सव्वीस जानेवारी निमित्त परसोडी गावातील ग्रामस्थांना आणि आता ज्या मुला ज्या मुलांना या शाळेत टाकलेलं आहे अशा पालकांना मी बोलू इच्छितो. बघा, भारत सरकारमध्ये गावागणी शाळा आणि गावागणी दवाखाना अशी एक योजना सुरू झाली होती, परंतु या महाराष्ट्र शासनामध्ये किंवा या सरकारमध्ये सध्या पटसंख्येअभावी म्हणजे ज्या शाळेत मुलंच जात नाहीत त्या शाळेत शिक्षक का ठेवायचे म्हणून आतापर्यंत जवळजवळ बासष्ट हजार शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. जर तुमच्या गावात सरकारनं फुकट दिलेली शाळा, शाळेची बिल्डिंग आणि पात्र गुणवत्ताधारक शिक्षक असताना जर आपण आपली मुले जर कॉन्व्हेंट शाळेमध्ये, इंग्लिश मीडियम शाळेमध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणी घालत असू तर शासनानं तुम्हाला दिलेल्या या सुविधेचा आपण नाकार करत आहोत किंवा एक अनादर करत आहोत असं हे घोषित होतं. कालांतराने अशा शाळा बंद करणे हाच शासनासमोर एक पर्याय राहतो. तर या दिलेल्या योजनेचा आपण लाभ घेण्यासाठी आपल्या घरात जन्मलेलं प्रत्येक बाळ हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवलं पाहिजे. याचं कारण काय आहे तर स्पष्ट कारण आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कोणत्याही कॉन्व्हेंट शाळेमध्ये, कोणत्याही प्रायव्हेट शाळेमध्ये गेलेत तर तिथं डी एड आणि बी एड झालेले कर्मचारी सुद्धा कामाला नाही आहेत. दहावी, बारावी किंवा जास्तीत जास्त ग्रॅज्युएशन करत असणारे शिक्षक म्हणजे ते स्वतः विद्यार्थी दशेत आहेत आणि विद्यार्थी दशेत असताना त्यांना तोटक्या मानधनावरती कामाला ठेवलं जातं. या उलट सरकारी शाळांमध्ये जेव्हा शिक्षक निवडला जातो, पूर्वीच्या काळी जिल्हा निवड समित्या होत्या, आता पवित्र पोर्टल नावाचं एक पोर्टल आहे ज्यामध्ये U P S C, M P S C लेवलच्या परीक्षा घेतल्या जातात. भारतात जर शिक्षक व्हायचं असेल तर सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा ही परीक्षाच जवळजवळ एम पी एस सीच्या लेवलची परीक्षा आहे, ज्यामध्ये तुमचे क्लास वन अधिकारी घडतात. त्या लेवलची परीक्षा देऊन मग ते शिक्षक शिक्षक होण्याची पात्रता घेतात, म्हणजे डी एड बी एड केल्यानंतर. त्यानंतर पवित्र पोर्टलद्वारे एक अत्यंत अवघड, म्हणजे देशामध्ये जर दहा अवघड परीक्षा काढल्या तरी पवित्र पोर्टलची त्या दहा अवघड परीक्षांमधली एक परीक्षा आहे. अशा सर्व परीक्षा पास झाल्यानंतर हे गुणवत्ताधारक उच्च शिक्षित शिक्षक तुमच्या या जिल्हा परिषद शाळेला दिलेले असतात. आणि या शाळेमध्ये असे शिक्षक असताना जर आपण या शाळेत मुलं नाही घातली आणि दुसऱ्या शाळेत घातली तर कालांतरानं या शाळा बंद पडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि शाळा वाचवणं, या मराठी शाळा वाचवणं ही आपली ग्रामस्थ म्हणून, पालक म्हणून जबाबदारी आहे. जर आपण या शाळा वाचवण्यासाठी काम केलं, आपण आपली मुलं, आपल्या शेजारची मुलं, आपल्या समाजाची मुलं जर या शाळेत घातली आणि फक्त मुलं शाळेत घालून आपलं काम संपणार नाहीये, या शाळेतही लक्ष घातलं पाहिजे. शाळेच्या कारभारात लक्ष असावं म्हणूनच या समित्या स्थापन केलेल्या आहेत वेगवेगळ्या, ज्याचे सध्या अध्यक्ष आहेत ठाणेकर सर.
तर या सर्व समितीच्या आधारे तुम्ही या शाळेचा कारभार पाहू शकता. या शाळेला काय कमी आहे, काय हवं आहे ते पाहू शकता. लोकवर्गणीतून आपण या शाळेमध्ये भरपूर काही कामं करू शकतो. आपली शाळा जर सुंदर दिसली तर आपली मुलं इथं रमतील आणि घडतील. तर या परसोडी शाळेमध्ये गेल्या एक वर्षामध्ये जो बदल घडला आहे तो तुम्ही सर्व ग्रामस्थांनी पाहिलेला आहे. दोन वर्षापूर्वी या शाळेकडे पाहावंसं वाटत नव्हतं. या शाळेचं जे वैभव होतं ते फार नष्ट झालं होतं. परंतु आता एकदम कर्तव्यदक्ष शिक्षक येत आहेत आणि त्या शाळेचं वैभव परत प्राप्त करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर अशा या शिक्षक वृंदांना आपल्या ग्रामस्थांची लोकवर्गणी किंवा लोकसहभागातून मदतीची अपेक्षा असते. आता या शाळेमध्ये नवीन काही गोष्टी घडणार आहेत, जसं की या शाळेमध्ये बोलक्या भिंती केल्या जाणार आहेत, ज्यातून मुलं त्या भिंतीद्वारे सुद्धा अभ्यास करू शकतात. इतर शाळांमध्ये ही सुविधा आहे, या शाळेत लवकरच केली जाणार आहे. एवढंच नसून या शाळेमध्ये पुढच्या एक महिन्या एक महिन्याभरामध्ये एक कम्प्युटर कम्प्युटरची एक सुसज्ज लॅब अशी तयार केली जाणार आहे, ज्यामध्ये पहिलीपासून सातवीपर्यंतची मुलं ही संगणकाशी ओळख निर्माण करतील, संगणकाशी खेळ निर्माण करतील आणि त्यातून त्यांचा अभ्यास घडेल. तर ही सोय मला वाटतं जर तुमच्या या केंद्र शाळेमध्ये होत असेल तर आपण दुसऱ्या शाळेमध्ये मुलं घालण्याचं काहीच कारण नाहीये, कारण दुसऱ्या शाळा जिल्हा परिषद शाळेसारखं फुकट शिक्षण, गुणवत्ताधारक शिक्षण देत नाहीत. ही गोष्ट तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये आपल्या घरातली, आपल्या गल्लीतली आणि आपल्या गावातली सर्व मुलं तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घालाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं माझ्या वाणीला विराम देतो. परत आपण असंच एका कार्यक्रमामध्ये भेटणार आहोत आणि पटसंख्या वाढीविषयी मी परत आपल्या गावामध्ये बोलणार आहे. माझी अपेक्षा आहे की पुढच्या वेळेस हे जे पॅन्डल आहे हे मुलांनी गच्च भरलेलं असावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.